खरी राष्ट्रवादी शरद पवार साहेबांची, खरी शिवसेना बाळासाहेबांची, पण उद्धव ठाकरेंचा मोदी सरकारवर घणाघात. ज्या मोदींना बाळासाहेबांनी कठीण काळात पाठिंबा दिला होता त्या शिवसेनेला तुम्ही संपवायला निघालात. त्या शिवसेनेचं तुम्ही नाव चोरलं, पक्ष फोडला. मोदी, तुम्ही शिवसेना नाव दिलेलं नव्हतं ना त्या निवडणूक आयुक्तांनी दिलेलं नाही. माझ्या आजोबा आणि वडिलांनी शिवसेना नाव दिलेलं आहे. प्रभू रामचंद्रांचा पवित्र धनुष्यबाण आम्ही हाती घेतला होता, तोच धनुष्यबाण आता तुम्ही चोराच्या हाती दिलाय. खरी राष्ट्रवादी शरद पवार साहेबांची, खरी शिवसेना बाळासाहेबांची, पण या लोकांनी चोर बाजार मांडलाय, असा घणाघात करत उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री eknathshinde आणि मोदी सरकारवर केलेला आहे. ते यवतमाळ वाशिम मतदारसंघातील जाहीर सभेत बोलत होते. मोदी सरकारवर टीका करताना ठाकरे म्हणाले, ज्या रावणाला शिवधनुष्य नाही पेललं ते या मिंधेला पेलणार आहे का? त्यांना त्यांच्या चाळीस जणांच्या दाढीचं वजन पेलत नाही. हे जागा वाटपात उताणे झालेत, यांना काय शिवधनुष्य पेलणार? शिवधनुष्य पेलण्याची ताकद या माझ्या सर्वसामान्य लोकांमध्ये आहे. पुन्हा मोदी सरकारला दिल्लीत येऊ द्यायचं नाही. आमच्या गावातलं एक सुद्धा मत मोदी सरकारला देणार नाही. शेतकऱ्यांना चिरडणाऱ्या हुकुमशाही सरकारला मत देणार नाही. तर तुमचं बोलणं कुठंतरी ऐकलं जाईल आणि तुम्ही तुमचं बोलणं ऐकण्यासाठीच मी आलेलो आहे. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर नागपूरच्या पहिल्या अधिवेशनात दोन लाखापर्यंतची पीक कर्जे माफ केली होती.
त्या शिवसेनेचं तुम्ही नाव चोरलात, पक्षच फोडलात. शिवसेना हे नाव मोदीजी तुम्ही दिलेलं नव्हतं ना, तो धोंड्या तिकडे बसला निवडणूक आयुक्त त्यांनी दिलेलं नाही, तर ते माझ्या आजोबांनी आणि माझ्या वडिलांनी नाव दिलेलं आहे शिवसेना. आणि जो एक प्रभू रामचंद्राचा पवित्र धनुष्यबाण आम्ही घेतला होता, तो धनुष्यबाण तुम्ही आता कलुषित करून टाकलेला आहे. आता चोराच्या हातात धनुष्यबाण आहे. अरे ज्या रावणाला शिवधनुष्य नाही पेललं त्या मिंध्याला पेलणार आहे? त्याने त्यांच्या चाळीस जणांच्या दाढीचं वजन नाही पेलत, आत्ताच उताणे झालेत जागा वाटपामध्ये. यांना काय शिवधनुष्य पेलणार? हे शिवधनुष्य माझ्या समोर बसलेले आहे आणि शिवधनुष्य पेलण्याची ताकद या माझ्या साध्या माणसांमध्ये आहे. पण तुम्ही शेतकरी सगळे इकडे आहात, किती आहात शेतकरी? अरे एवढे आहात ना, मग घाबरता कशाला? एवढे आहात ना, मग जे मी तुम्हाला सांगितलं की पुन्हा मोदी सरकारला दिल्लीत येऊ द्यायचं नाही, शपथ घेणार काय? आणि आजूबाजूला सुद्धा सांगायला पाहिजे की हे बघा आता काय चाललंय. निवडणुकीच्या तोंडावरती शेतकऱ्यांना तुम्ही अडवताय दिल्लीत. आता निवडणुकीमध्ये आम्ही मोदींना सुद्धा अडवणार, आम्ही दिल्लीत त्यांना येऊ देणार नाही, जाऊ देणार नाही. आमच्या गावातलं एक सुद्धा मत मोदी सरकारचं कोणी उभं राहिलं तरी आम्ही देणार नाही. मोदींचा कोणी उमेदवार उभा राहिला, भाजपचा कोणी उमेदवार राहिला उभा, तरी पुन्हा आम्ही शेतकऱ्यांना चिरडणाऱ्या हुकुमशाही सरकारला मत देणार नाही. तर कुठेतरी तुमचं बोलणं ऐकलं जाईल आणि तुमचं बोलणं ऐकण्यासाठीच मी आलेलो आहे.
ही लढाई मी माझी लढायला आलेलो नाहीये, पण जो उल्लेख आता मला वाटतं संजू भाऊने केला आणि अंबादासने केला, मी मुख्यमंत्री झाल्यानंतर आम्हाला कर्जमुक्त करा असं कोणतरी तुमच्यापैकी बोललं होतं, तरी देखील मी प्रामाणिकपणाने कर्तव्य म्हणून माझ्या नागपूरच्या पहिल्या अधिवेशनात दोन लाखापर्यंतची जी पीक कर्ज होती ती मी माफ केली होती, मुक्त केलं होतं. आणि मी प्रत्येक ठिकाणी विचारतो, तुम्हाला मिळाली होती की नव्हती तुम्ही सांगा. काय किती तुम्हाला किचकट प्रश्न लिहायला दिली होती होती दोन वेळाला फक्त तुमची सही किंवा अंगठा आणि याच्यावरती तुमच्या खात्यात पैसे जमा झाले होते की नाही एवढं मला सांगा बस.
Bureau report, S B N Marathi, Amravati.